तर या घडीची सगळ्यात मोठी अपडेट येते पनवेलमधून. पनवेल महापालिकेला पत्रकारांची ऍलर्जी, पत्रकार दिन साजरी न करणारी राज्यातील एकमेव महापालिका. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहू शकता तर पनवेल महापालिकेला पत्रकारांची ऍलर्जी, पत्रकार दिनी साजरी न करणारी राज्यातील एकमेव महापालिका. दिनांक सहा जानेवारी या दिवशी संपूर्ण राज्यात पत्रकार दिन साजरा केला जातो. तसेच याच दिवशी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी अठराशे बत्तीस साली दर्पण हे मराठी वृत्तपत्र सुरू केले. त्यामुळे या दिवशी त्यांची जयंती देखील साजरी केली जाते. या वर्षी राज्यातील विविध ठिकाणी महापालिकेत पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. मात्र पनवेल महापालिकेला पत्रकार दिन साजरी न करणारी एकमेव महापालिका ठरली. पनवेल महापालिकेने पत्रकार दिन पत्रकारांसाठी कार्यक्रम आयोजित केलेच नाही. मात्र आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन देखील करण्यात आले नाही. यामुळे पनवेल महापालिकेला प्रशासन अधिकारी यांना नेत्यांच्या पुढे मागे करण्याची सवय झाली असून पत्रकारांची ऍलर्जी असल्याचे दिसून येते. राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी याबाबत विशेष लक्ष देऊन आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा अपमान केल्याप्रकरणी आयुक्तांसह प्रशासकीय अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करावी अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनचे संस्थापक केवळजी महाडिक यांनी केली आहे. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.